नमस्कार. संक्रांतीनंतर कोणत्या 4 राशींवर लक्ष्मी कृपा वर्षवणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुमची रास पण यात असू शकते. पहिली रास म्हणजे वृषभ रास. संक्रांतीपासून वृषभ राशीचे भाग्य उजळणार आहे. अडकलेले पैसे परत मिळतील, नोकरीत प्रमोशन, पगारवाढ आणि घरामध्ये सुख समाधान वाढणार आहे. श्री स्वामी समर्थांची विशेष कृपा या राशीवर राहणार आहे. दुसरी रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठी संक्रांतीनंतर सुवर्णकाळ सुरू होणार आहे. व्यवसायात नफा, नवीन संधी आणि कौटुंबिक आनंद वाढणार आहे. जी कामे अडकलेली होती ती अचानक पूर्ण होतील आणि लक्ष्मी माता प्रसन्न होतील. तिसरी रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या जीवनात मोठे बदल होणार आहेत. नोकरी शोधणाऱ्यांना नोकरी, विद्यार्थ्यांना यश आणि आर्थिक अडचणी दूर होतील. संक्रांतीनंतर नशीब तुमच्या बाजूनेच असणार आहे. चौथी रास मकर रास. मकर राशीसाठी तर संक्रांत म्हणजेच भाग्योदय, धनलाभ, जमीन, घराचे योग आणि समाजात मान सन्मान वाढेल. स्वामी समर्थ कृपेने सर्व संकटे दूर करतील. त्यासाठी उपाय करायचा, संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ दान करायचे. श्री स्वामी समर्थ 11 वेळा म्हणायचे आणि एक दिवा देवासमोर लावायचा. त्यामुळे भरभराट लवकर सुरू होईल. जर तुमची रास यामध्ये असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि तुमची कोणती रास आहे हे पण सांगा. आपण पाहिलं आता 4 राशी, पण अजूनही काही खास संकेत आहेत जे संक्रांतीनंतर तुमचं नशीब बदलणार आहेत. म्हणून हा भाग शेवटपर्यंत नक्की ऐका. संक्रांतीनंतर काय बदल होणार आहेत? संक्रांतीपासून सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि हाच काळ असतो भाग्य परिवर्तनाचा. जुने अडथळे दूर होतात, नवीन मार्ग खुले होतात आणि जे थांबलेलं नशीब असतं ते अचानक चालू होतं. आर्थिक भरभराटीचे संकेत. जर तुम्ही संक्रांतीनंतर हे अनुभवत असाल तर समजा लक्ष्मी कृपा तुमच्यावर सुरू झाली आहे. अचानक पैशाचे योग येणे, विसरलेले पैसे परत मिळणे, कामात यश मिळणे, घरात सकारात्मक वातावरण निर्माण होणे, स्वप्नात देवदर्शन होणे, हे सगळे शुभ संकेत मानले जातात.
त्यासाठी विशेष उपाय, संक्रांतीच्या दिवशी अंघोळ करून देवासमोर तिळाचा दिवा लावायचा. श्री स्वामी समर्थ 21 वेळा म्हणायचे आणि तिळगुळ दान करायचे. हा उपाय केल्याने अडकलेली कामे मार्गी लागतात आणि आर्थिक संकट दूर होतात. मैत्रिणींनो, ज्यांनी खूप हाल सोसलेले आहेत, ज्यांचं नशीब साथ देत नव्हतं, ज्यांना वाटत होतं आता काहीच होणार नाही, त्यांच्यासाठी संक्रांतीनंतरचा काळ आशीर्वादासारखा असणार आहे. स्वामी समर्थ तुमची परीक्षा घेत होते, आता फळ देण्याची वेळ आली आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हे शब्द तुमच्यासाठीच आहेत तर कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ कृपा आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठवा ज्याला सध्या खूप गरज आहे. संक्रांतीनंतर भरभराट का होते याची आपण गुपित कारणे काही पाहू. चला तर मग. काही लोक म्हणतात, मी खूप प्रयत्न करतो पण नशीब साथ देतच नाही. पण संक्रांतीनंतर देव स्वतः काही निवडक लोकांना उचलून पुढे आणतो. आज त्यांचं गुपित कारणांबद्दल सांगणार आहे. कारण 1, पूर्वजांची कृपा जागृत होते. संक्रांतीच्या काळात पितृशक्ती सक्रिय होते. ज्यांनी आई-वडिलांची सेवा केली आहे त्यांना अचानक लाभ होतो. अडचणी दूर होतात. हेच कारण असतं की काही लोक रातोरात पुढे जातात. कारण नंबर 2, दैवी संरक्षण सुरू होतं. संक्रांतीनंतर ज्यांच्यावर श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, लक्ष्मी माता यांची कृपा असते त्यांना अपघात, नुकसान, संकट यापासून संरक्षण मिळतं. तुमचं वाईट टळतं आणि चांगलं जवळ येतं. तुम्ही जे चांगलं केलंय त्याचं फळ उशिरा मिळालं तरी नक्की मिळतंच. संक्रांतीनंतर ज्यांनी सहन केलं, संयम ठेवलं, देवावर विश्वास ठेवला त्यांना भरभराट मिळतेच. खूप मोठा संकेत आणि महत्त्वाचा बघा, जर संक्रांतीच्या आसपास तुम्हाला हे जाणवत असेल, मन शांत वाटणे, देवाचं नाव जास्त घ्यावंसं वाटणे, अचानक आशा निर्माण होणे, झोपेत स्वप्नात देव दिसणे, तर समजा तुमचं नशीब वळणावर घेत आहे. आजच करा एक छोटासा उपाय तुम्ही. आजच घरात एक दिवा लावा, देवासमोर हात जोडून म्हणा, श्री स्वामी समर्थ माझं नशीब उघडा. हे 11 वेळेस वाक्य तुम्ही बोला आणि मनात एक इच्छा बोला. हा उपाय फार प्रभावी ठरतो बरं का.
तुमचं आयुष्य रिकामं नाही, देवाने तुम्हाला विसरलेलं नाही एवढं लक्षात ठेवा. फक्त योग्य वेळ येण्याची वाट पाहत राहा. ती वेळ आता सुरू झाली आहे संक्रांतीपासून. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला नक्की हाईप द्यायला विसरू नका. धन्यवाद.